सीताराम हनुमान. मी AMRUTA BHANDARI पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. ही मंदिरे नाहीत, ही आहेत ब्रह्मांडाचे दरवाजे. इथं पावलोपावली शिवाची शक्ती जाणवते आणि ही 12 स्थळे आहेत त्या महादेवांच्या प्रत्यक्ष दर्शनाची ठिकाणं. तुम्ही गेला आहात का या ठिकाणांवर? मला कमेंट करून नक्की कळवा. तर सुरुवात करूया आपल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिलं ज्योतिर्लिंग सोमनाथ. हे गुजरात येथे स्थित आहे. सोमनाथ ज्योतिर्लिंग हे सगळ्यात पहिलं आणि सर्वाधिक महत्त्वाचं मानलं जातं. चंद्रदेवानं दक्ष प्रजापतीच्या शापामुळे तेज गमावलं आणि त्यावरून तो शिवाच्या चरणी गेला. शिवाने त्याला वर दिला आणि म्हणून त्याने इथे सोमनाथ या रूपात आपलं स्थान दिलं. इतिहासात ते मंदिर 17 वेळा उद्ध्वस्त झालं. मोहम्मद गझनीपासून ते औरंगजेबपर्यंत अनेकांनी ते फोडलं, पण भक्तांनी ते दरवेळी उभा केलं. आजही अरब सागराच्या काठावर उभं असलेलं हे मंदिर दिव्य तेजाने झळकत आहे. जणू सांगतंय, श्रद्धा कोणीही मोडू शकत नाही. आता पुढचं आहे डोंगराच्या कुशीत विसावलेलं, जिथे शिवशक्तीचं अटूट मिलन होतं. हे आहे आंध्र प्रदेशातील मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. ह्या ज्योतिर्लिंगाचं विशेष असं आहे की इथे शिव आणि पार्वती दोघेही वास करतात असल्याचं मानलं जातं. कारण काय, त्यांच्या मुलांनी कार्तिकेय आणि गणपती यांच्यामधील एक शर्यत कार्तिकेय रागावून दक्षिणेकडे गेला आणि शिवपार्वती त्याला समजावायला आले. त्याचं बिंब इथं स्थिर आहे झालं. श्री शैल पर्वतावर वसलेलं हे मंदिर अरण्यात आहे, जिथं पक्ष्यांचं कुजणं, निसर्गाचा स्पर्श आणि तिथली शांतता सगळं काही दिव्यता निर्माण करतं. इथं गेलं की वाटतं शिवपार्वती अजूनही इकडेच आहेत, आपल्या मनाच्या गाभाऱ्यात. आता आपण बघूया पुढचं ज्योतिर्लिंग, ज्याचं रुद्ररूप काळालाही जिंकतं, मृत्यूचं भय जिथं संपतं, तो आहे उज्जैनचा महाकाल. महाकाल म्हणजे काळालाही नियंत्रित करणारा. हाच तो आपला महाकालेश्वर उज्जैनमध्ये स्थित आहे. हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे जिथं श्री शिवांची भस्म आरती केली जाते, माणसांच्या नश्वरतेची जाणीव करून देणारी. पौराणिक कथा अशी सांगते की उज्जैन नगरीला राक्षसांचा उपद्रव होत होता, तेव्हा भगवंताने महाकाल या रूपात अवतारून त्यांचा नाश केला. महाकाल म्हणजे मृत्युमुक्तीचं दार. इथं आलो की मृत्यूचं भय संपतं आणि आत्मा अमरतेकडे झेप घेतो. आता पुढचे ज्योतिर्लिंग आहेत नर्मदेच्या कुशीत ओमच्या आकारात वसलेलं ध्वनी आणि ऊर्जा यांचं एकमेव प्रतीक ओंकारेश्वर. हे मध्य प्रदेश येथे स्थित आहेत. नर्मदा नदीच्या मध्यभागी ओम आकाराचं बेट आहे आणि तिथंच आहे ओंकारेश्वर. ओम हा नाद, हा ध्वनी सृष्टीच्या आरंभाचं चिन्ह आहे आणि त्यांचं साक्षात रूप म्हणजे हे मंदिर. इथं शिव आणि दानवांमध्ये घनघोर युद्ध झालं होतं. भक्तांचं रक्षण करण्यासाठी शिव इथे प्रकटले.
आजही नर्मदा माईंच्या त्या लाटा शिवांच्या त्या आवाजासारख्या वाटतात, शांत पण गूढ. आपलं पाचवं ज्योतिर्लिंग आहे हिमालयाच्या उंच शिखरांवर जिथं हवा देखील मंत्रजप करते तिथं वसलेलं आहे ते केदारनाथ ज्योतिर्लिंग. हे उत्तराखंडमध्ये स्थित आहे. हिमालयात 11,000 फुटांवर वसलेलं केदारनाथ मंदिर, जिथं जाणं म्हणजे भक्तीचा कठीण परीक्षा. इतकं उंच, थंडी, हिमवृष्टी, पण तरीही लाखो लोक दरवर्षी चालत जातात. महाभारतात सांगितलेलं आहे की पांडवांनी ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी श्री शिवांच्या शोधात हिमालय गाठलं, यायला सुरुवात केली. शिव त्यांना टाळण्यासाठी बैलाचं रूप घेऊन पळाले, पण शेवटी इथे त्यांचा पाठीचा भाग वर आला आणि केदारनाथ बनलं. इथं गेलं की आपलं शरीर थकून जातं, पण आत्मा मात्र जागृत होतो. तुम्ही यामध्ये कोणत्याही एका ज्योतिर्लिंगला गेला आहात काय? तर गेला असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे अनुभव आमच्याबरोबर शेअर करा. तर पाहूयात आपण पुढचं ज्योतिर्लिंग. सह्याद्रीच्या घनदाट जंगलात जिथं आकाशही नतमस्तक होतं, हेच आहे पुण्याचं भीमाशंकर. पुण्याजवळ सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे ज्योतिर्लिंग घनदाट जंगल, धबधबे, निसर्ग आणि मध्यभागी शिवशक्ती. पौराणिक कथा सांगते की राक्षस भीमाने ते अत्याचार केला तेव्हा शिव इथे अवतरले आणि त्यांचा नाश केला. म्हणूनच इथे भीमाशंकर हे रूप प्रकट झालं. इथं भीमा नावाची नदीही आहे, जी असं म्हणतात शिवाच्या युद्धात साक्षी होती. अशा पवित्र जागेवर गेल्यावर मन ओसाड जंगलातही समाधानी असल्यासारखं वाटतं. आता आपलं पुढचं सातवं ज्योतिर्लिंग आहे. जसं की आपण जन्माला आल्यापासून सर्वजण एकच म्हणतात की जन्माला आलोय तर एकदा काशीचं दर्शन घ्यावंच लागते. तुम्हाला ठाऊक आहे का लोक असं म्हणतात ते? तर पुढचं आहे काशी विश्वनाथ. काशीचं हृदय, काळावर राज्य करणारा आणि जीवाचं अंतिम ठिकाण विश्वनाथ. काशी, जिचा उल्लेख खुद्द वेदांमध्येही आहे. इथं मृत्यू म्हणजे अंत नाही, तो नवजीवनाचा प्रारंभ मानला जातो. भगवान शंकर स्वतः म्हणाले आहेत, जो काशीमध्ये प्राण सोडतो त्याला मोक्ष मिळतो. शिव स्वतः त्याच्या कानात राम म्हणतात आणि आत्मा मुक्त होतो. वाराणसीमध्ये असलेले हे ज्योतिर्लिंग म्हणजे भक्ती, तत्वज्ञान आणि मोक्षाचं त्रिवेणी संगम आहे आणि हे उत्तर प्रदेश येथे स्थित आहे. आता पुढचं आहे जिथून गोदावरी उगम पावते आणि जिथं शिवाचा त्रिकाळदर्शी रूप वसतं, तेच आहे त्र्यंबकेश्वर. हे आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थित आहे. नाशिक जवळ असलेले हे मंदिर म्हणजे त्र्यंबक क्षेत्र, जिथून गंगामाई गौतमी नदी निघते. इथल्या शिवपिंडींमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीनही देव एकत्र आहेत. इथे कुंभमेळाही भरतो. लाखो साधू संत आणि भक्त एकत्र जमतात. जणू शिवांचं अर्धविश्वच इथं उतरतं. त्र्यंबकेश्वराचं वातावरण असं आहे की मन शांत होतं आणि अंतर्मन जागं होतं.
आता आपले हे नववे ज्योतिर्लिंग, जिथं रावणाने आपल्या भक्तीने शिवाला प्रसन्न केलं, ते शक्ती आणि उपचाराचं मूळ स्थान म्हणजे वैद्यनाथ. हे झारखंड येथे स्थित आहे. या ज्योतिर्लिंगाला बाबा वैद्यनाथ म्हणून ओळखतात. रावणाने आपल्या भक्तीच्या जोरावर शिवाला लंकेत नेण्याचा निश्चय केला होता, पण शर्तीप्रमाणे त्याने शिवलिंग जमिनीवर ठेवायचं नव्हतं. पण देवांनी युक्ती केली आणि रावणाने ते येथे ठेवून दिलं. ते आजच वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. आजही इथे श्रावण मास खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. लोक मैलोनमैल चालत येतात कांवर यात्रेच्या स्वरूपात. आपले पुढचे आहेत दहावे ज्योतिर्लिंग नागेश्वर. अरबी समुद्राच्या जवळ नागदेवतेंच्या संरक्षणात वसलेले हेच आहे नागेश्वर ज्योतिर्लिंग. हे सुद्धा गुजरात येथे स्थित आहे. द्वारकेजवळ वसलेले हे मंदिर म्हणजे सर्पांच्या अधिपती नागेश्वर यांचं स्थान. पौराणिक कथा सांगते की एक दैत्य ब्राह्मण भक्ताला त्रास देत होता, तेव्हा शिव प्रकट होऊन त्यांचा नाश करून इथे स्थिर झाले. इथल्या शिवलिंगाचं वैशिष्ट्य म्हणजे ते सदैव एकाच दिशेनेच असतं. शिव स्वतः जागृत असल्यासारखे हे ठिकाण आहे. पुढचे ज्योतिर्लिंग तमिळनाडू येथे स्थित आहेत. 11वे ज्योतिर्लिंग, जिथून प्रभूने रामाने शिवाची पूजा केली. राम आणि शिवाचं विलक्षण संगम रामेश्वर. रामेश्वरात रामायणात सांगितले, लंकेवर चालून जाण्यापूर्वी श्रीरामाने इथे शिवलिंगाची स्थापना केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिव इथे रामनाथ या स्वरूपात प्रकट झाले. इथं एक नाही तर दोन शिवलिंग आहेत. एक रामाने स्थापित केलेलं आणि एक रावणाने आणलेलं. दोन्हींचीही पूजा होते. हे दाखवलं जातं की भक्ती कोणाकडूनही असो, शिव त्याला स्वीकारत असतात. आता ही ज्योतिर्लिंगांची शेवटची कडी. एलोरेच्या लेण्यांच्या साक्षीने श्रद्धेच्या कहाणीवर उभं असलेलं हे आहे घृणेश्वर. महाराष्ट्रामध्ये स्थित असलेलं हे मंदिर खूप प्रचंड आस्थेचं ठिकाण मानलं जातं. पतीच्या मृत्यूमुळे दुःखी झालेल्या एका स्त्रीने अखंड श्रद्धेने शिवाची पूजा केली आणि तिचा पती पुन्हा जिवंत झाला. शिव तिथं प्रकट झाले आणि म्हणाले, तुझ्या भक्तीपुढे मी झुकलो, इथेच वास्तव करतो. एलोरीची लेणी त्यांच्या जवळच हे मंदिर पाहिलं की वाटतं श्रद्धा किती ताकदवान असते. 12 ज्योतिर्लिंग हे फक्त ठिकाण नाही, ही आहेत आत्मशुद्धीची आणि ऊर्जेच्या जागृतीची ठिकाणं. शिव हे सर्वत्र आहेत, पण या 12 ठिकाणी ते विशेषतः जागृत आहेत. मंडळी, या 12 पैकी तुम्ही कोणत्या ज्योतिर्लिंगाला भेट दिली आणि सांगा बरं, तुम्ही तिथं गेलात तेव्हा काय अनुभवलं? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, तुमचं आवडतं ठिकाण कुठलं? आम्ही ते केवर केले का? नसेल तर खाली सुचवा. अशाच पवित्र आणि थरारक गोष्टींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. AMRUTA BHANDARI हे आपलं चॅनल. चला तर मग पुन्हा भेटू आपल्या अशाच भक्तिमय व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, घरातल्यांचीही काळजी घ्या.
सीताराम हनुमान. कष्टहर दुःखहर दारिद्र्यहर हर हर महादेव. नक्की कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या ज्योतिर्लिंगाला भेट दिली आहे. प्लीज thank you. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.